माजी महापौर दशरथ पाटील यांचा लोकसभा पार्श्वभूमीवर जनसंवाद. माजी महापौर दशरथ धर्माजी पाटील यांचा जनसंवाद. नाशिक लोकसभा 2024 आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांची, इच्छुकांची तयारी सुरू असून या पार्श्वभूमीवर नाशिकचे लोकप्रिय माजी महापौर दशरथ पाटील यांचा जनसंवाद नाशिक लोकसभा 2024 कार्यक्रम नाशिकच्या गंगापूर रोडवरील पाटील लॉन्स येथे संपन्न झाला. दरम्यान सुरुवातीला महापुरुषांच्या पुतळ्यास प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यानंतर उपस्थित नागरिकांनी, हितचिंतकांनी, मतदारांनी तसेच संपूर्ण जिल्ह्यातून आलेल्या हितचिंतकांनी दशरथ पाटील यांच्या कार्याविषयी माहिती देत लोकसभा निवडणूक दशरथ पाटील यांनीच लढवावी, राजकीय पक्षाचं तिकीट घेऊन त्यांनी लोकसभा लढवावी, यांचा विजय निश्चित आहे असं मत यावेळेस जनसंवादाच्या दरम्यान आलेल्या नागरिकांनी तसेच काही नेत्यांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं. महापौर असताना त्यांनी जी काही विकासाची कामे केली आहेत, आतापर्यंत त्यांच्यासारखी कामे कोणीच केली नसल्याचं यावेळेस जनसंवादादरम्यान नागरिकांनी बोलून दाखवलं. यावेळेस व्यासपीठावर महाराष्ट्र विद्या प्रसारक माजी सभापती माणिकराव बोरस्ते, गोवर्धन गावचे उपसरपंच बाळासाहेब लांबे, ॲडव्होकेट बाळासाहेब वाजे, फकीरा पाटील, जगन खापरे, ॲडव्होकेट प्रभाकर खराटे, माजी सरपंच PK. Jadhav, Prem Patil, advocate Raholkar, PK. Jadhav, Kisanrao Khatale, Dohale Patil, Chhava संघटनेचे करण गायकर, सोमेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष मुरलीधर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अनिल वाजे, सुनील वाजे, गवळी, दौलत निगळ, दिगंबर ढगे, ॲडव्होकेट रवींद्र निमसे, अशोक सूर्यवंशी, राजेंद्र तिवडे, प्रवीण जाधव, बाळासाहेब महाराज लांबे, ज्ञानेश्वर पाटील, दिलीप गिरासे सर्वांनीच आपले मनोगत व्यक्त केले. नाशिक जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शन प्रेम पाटील यांनी मानले.
सकाळचे 9:30 वाजले होते. मी माझा मित्र अशोक फाडे यांना फोन केला, अरे दादा, आज आपला मित्र दशरथ आप्पा पाटील यांचा वाढदिवस आहे आणि जायला पाहिजे. तो म्हणे जाऊया. आणि आम्ही आप्पाकडे गेलो. करोनाचा काळ होता आणि आप्पा बसलेले होते. आम्ही आप्पांचा सत्कार केला आणि आप्पांना काही गोष्टी सांगितल्या. आप्पा, बरेच दिवस तुम्ही घरात बसून आहे, काय भानगड आहे? तर त्यावेळेस मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी आपलं जे मनोगत केलं, मला थोडं वेगळं बोलायचं आहे. तर आप्पांनी सांगितलं, अरे आता मुलं मोठी झाले, मुली मोठ्या झाल्यात, या सगळ्यांचं लग्न करणं, समाजकार्य जसं करणं हे माझं कर्तव्य होतं.
सिन्नर, जिल्हा नाशिक. विशेष तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने नाशिक जिल्ह्यातून आलेल्या कान्याकोपऱ्यातूनही पाटलाकरता आज माईक हातात घेतला <clears throat> माझे मोठे बंधू, छोटे मोठे लोकनेते होते, ते स्वर्गवासी झाले. आणि पाटलांनी सांगितलं थोडं दोन शब्द बोला तुम्ही. तिथून मी ऐकलं, त्यांनी सांगितलं पंढरी पाटील तुम्ही बोला. तर माईकची माझी खरी सांगतो तुम्हाला मित्र, माझी ओळख नाही, पण दशरथ पाटला करता थोड्या जुन्या आठवणी माझ्या माहितीमध्ये आहे. त्या अशा आहे का आता साल काय इतकं सांगत नाही.
आणि आपण आपल्याला रात्री मेसेज दिला, फोन केला, आपण सर्वजण जमलो. खरं तर सर्वांनीच महापालिकेचा अनुभव सांगितलेला आहे, पण आज आपल्याला महापालिकेचा अनुभव सर्वांनी सांगितला आहे, सर्व गोष्टी खऱ्या आहेत आप्पा. आणि तुमच्या एवढं जे काम केलं महापौर असताना ते आताचे खासदार 10 वर्षात पण करू शकलेले नाही, हे पण तितकंच खरं आहे. 10 वर्षात कुठेही एकही मोठं काम झालेलं नाही. मला वाटतं सुनील भाऊनी त्यांनी सांगितलं मागाशी की 10 वर्षात खासदाराचं मोठं एखादा प्रोजेक्ट आला नाही, एखादं काम पण आलेलं नाही. म्हणजे त्या 10 वर्षाच्या मागील खासदारांनी जे कामं केले ते काम आजपर्यंत झालेले नाही. आणि आपणच्या रूपाने जर आपण नाशिक महानगरपालिकेचा महापौर म्हणून बघितलं, तसं खासदार म्हणून संसदेत आप्पा तुम्ही तो ठसा परत मोडणार आहे. आता बरीचशी चर्चा होती खाली, पक्ष कोणता.
घेतली आहे. तुम्ही संवादात सांगितलं नाशिकसाठी काय काम केलं त्याची मी नोंद घेतली आहे. भविष्यात नाशिक शहर आणि ग्रामीण कसं पाहिजे त्याची मी नोंद घेतली आहे. मी स्पष्ट वक्ता आहे तुम्ही सांगितलं त्याची मी नोंद घेतलेली आहे. तुम्ही काय काय कामांमधून तुम्ही माझ्यावरती प्रेम करता हे तुम्ही सांगितलं त्याची मी नोंद घेतली आहे. ह्या सगळ्या नोंदींमधूनच आपल्याला आता पुढे मी जी सांगणार आहे, मी खासदारकी म्हणजे मी खासदार व्हावा याच्यासाठी जर माझ्या मनात इच्छा असती, प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवावी अशी अपेक्षा आणि इच्छा आहे. त्यामध्ये आपल्या नाशिक जिल्ह्याचे 2.5 मतदारसंघ आहे. एक नाशिक लोकसभा, दुसरा दिंडोरी लोकसभा आणि अर्धा मालेगाव आणि अर्धा धुळा म्हणजे धुळा मतदारसंघ, असे 3 मतदारसंघ आपल्या जिल्ह्याचे आहेत.
पॉज करून घ्यायचं, बंद नाही करायचं. पॉज करून घ्यायचं कोणी मध्ये आलं.
मधल्या काळामध्ये थोडं थांबून थांबून मी चालत होतो आणि राजकारणात थकलो की काय असं देव पाण्यात बुडून काही राजकीय लोक चर्चा घडवत होते.
कर्मचाऱ्याला बोलून आणि त्याची काय अडचण आहे त्याबद्दल ते प्रश्न सोडवले. मध्यंतरी मी आपण म्हणलो की आपण या रस्त्यांचं खूप अडचण आहे, नाही का, बऱ्याच ठिकाणी खड्डे पडले. तर आपण त्या मला बोलवलं एक दिवस घरी, म्हणे याच्यावर आपण याचिका दाखल केली, त्यानुसार म्हणे आता तू पाहशीलच 10-15 दिवसात कसे लोक कामाला लागतील. त्यानुसार मग लोक कर्मचाऱ्यांना त्यांनी याचिका दाखल केली, त्यानुसार रस्त्यांचे कामं चालू झाले, कुठे डागडुजी वगैरे सगळं चालू झालं. तर आपल्याला अशा
लोकसभेला अशा खासदाराची गरज आहे की जे स्वतःचा विकास न करता आपला विकास करतील. स्वतःचा आता बरेचसे काय जे याच्या पाठीमागे जे लोक होऊन गेले त्यांना स्वतःचा विकास खूप झाला, आपल्या नाशिकचा कमी विकास झाला, त्यांचा स्वतःचा खूप झाला. तर याच्याकडे आपण कोणीच लक्ष दिलं नाही, तर आपण थोडं याच्याकडे लक्ष देऊन आपण ना पुढे काढलं पाहिजे.
कॉलेजला होतो आणि त्यावेळेस महापौर बंगला म्हणजे रामायणला जर गंगापूर गोवर्धनचे कितीही कार्यकर्ते गेले तर त्यांना आपण सांगितलेलं होतं की ही माझी घरची माणसं आहेत, यांना योग्य तो सोपस्कार झाला पाहिजे. त्यानंतर प्रत्येक गंगापूर शिवाजीनगर किंवा आप्पांच्या संपर्कातील कोणी माणूस तिथे जाऊन बसला तर त्याला त्या ठिकाणी एकदम महापौर असल्यासारखीच वागणूक भेटत होती, हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं. दुसरी गोष्ट अशी, आप्पांना लोकसभेची उमेदवारी देणं किंवा भेटणं ही मला तरी फार मोठी गोष्ट वाटत नाही, कारण की जिल्ह्याच्या लेवलला काही लोक वैयक्तिक स्वार्थासाठी मागे पुढे करतील, परंतु जे राजकीय पक्षांचे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा आपल्या प्रादेशिक पक्षांचे अध्यक्ष असतील त्यांनी जरी छातीवर हात ठेवून म्हटलं की नाशिकमध्ये लोकसभेची उमेदवारी कोणाला दिली पाहिजे, काळजावर हात ठेवून जर खरं.
Star 24 fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.